वर्धा जिल्ह्यातील पुलगाव येथील लुंबिनी नगर येथील रहिवासी 18 वर्षाचा असतानाच देशसेवेचे स्वप्न उराशी बाळगून शुभम खडतकर हा भारतीय सैन्य दलात नोकरीला लागला. आता स्केटिंग क्रीडा प्रकारात सप्टेंबर महिन्यात होऊ घातलेल्या स्पर्धेसाठी शिवम सराव करत असून ही स्पर्धा सुवर्ण मंदिर अमृतसर, इंडिया गेट दिल्ली एकूण 500 किलोमीटरच्या अंतरासाठी होणार आहे. शुभमने मंगळवारी नागपूर ते यवतमाळ जाणे येणे असे एकूण 300 किलोमीटरचे अंतर 16 तासात पूर्ण केले आहे. सकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत त्याने स्केटिंगचा सराव केला. इच्छा तिथे मार्ग या युक्तीला न्याय देऊन पावसाची, उन्हाची, वाऱ्याची पर्वा न करता महामार्गावर सराव करीत यवतमाळचा 5 किलोमीटरचा खडतर घाट सुद्धा त्याला पार करावा लागला. या खडतर प्रवासामध्ये त्याचे कुटुंबीय त्याच्यासोबत आहे. त्याचे कुटुंबीय वडील रवींद्र खडतकर आणि आई नूतन यांनी देवडी येथे भेटून त्याचे स्वागत केले व त्याला प्रेरणा दिली. शुभम हा सैन्य दलात नोकरीला असतानाच तायकांडो, कराटे या खेळ प्रकारात राज्य पातळीवर प्रथम तर राष्ट्रीय पातळीवर खेळण्याचा बहुमान त्याने पटकावला आहे. गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आपले व आपल्या गावाचे नाव नोंदवायचे असल्याचे शुभमने यावेळी बोलून दाखविले. त्याच्या या जिद्द आणि मेहनतीला विदर्भ न्यूजचा सलाम.
यवतमाल से निकल के देवली पहुंचे. मेरे मम्मी पापा मेरे थोड़ा सा मोटिवेशन के लिए और मुझे मिलने के लिए पुलगांव से यहाँ आए हैं उनकी कार से. अब वो यहाँ से वापस जाएंगे और मैं नागपुर जाके रुकूंगा.
अश्विन शाह, विदर्भ न्यूज, वर्धा.